हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं मावस सासूच्या घरी आले होते, म्हणजे सासूबाईची बहीण. घर बघा त्यांचं सफर इतकं आवडलं ना मला, म्हणजे लय आवडलं. आणि ही जावे बरं का, हाय कर ग, किती चांगलं घर ठेवलेलं आहे. म्हणजे तिने टापटिपपण आणि घर सफराचंच आहे, पण एखाद्या बंगल्या टाईप ठेवलेलं आहे. तर म्हणलं चला छोटासा एक व्हिडिओ काढावा मस्तपैकी. घरामध्ये सगळं जी नाही ती वस्तू आहे. इकडं फ्रीज कोणाला वाटणार पण नाही असं आतमध्ये आल्यानंतर असं सापराचं घर आहे का काय, एकदम टापटीपमध्ये सगळं. चल तुम्हाला आमच्या सासूबाई दाखवते. सासूबाई मी इकडून बाहेर निघले आणि सासूबाई मध्ये घुसल्या. हा शूटिंग काढायला, शूटिंग तुमची. हा हिडो हिडो हिडो. आणि चला म्हणा माझ्या सुनाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या सुनाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
यांच्या घराचं वातावरण मला लय आवडलं बरं का, लय भारी वातावरण आहे.
पुढचं काहीतरी बोलायला लाव ना.
काय बोलता, काय बोलता, बोला ना.
सांग ना मला काय बोलायचं.
काय पेरू घेऊन चालल्या काय?
हा पेरू घेते ना.
हा हा, ह्या सासूबाई आहे आणि ही त्यांची सून आहे.
ते नेते खायला मला.
हा हा,
माझी सून खूप सुंदर आहे.
कोणची?
ही काय संभूरची.
ती पण सुंदर आहे.
ही काय संभूर एक आहे, इकडे आहे ना ज्योती, इकडे आहे ना.
ज्योतीला लाज वाट राहिली, तुम्ही काय दिलं हे कर राहिलं.
सून लई लाज होती माईवाली, माहिती का? तिला ना खूप लाज वाटते माझ्या सुनाला, लहानीला आहे ना.
आणि त्यांची इथं वातावरण लय भारी बरं का, असं मस्तपैकी कोंबड्या बिंबड्या. आता आहे ना
तेव्हा ते माझा मुलगा चालला तिकडे.
कोणचा ते मुलगा रोज बघत येतो दिवाळीला. बघा त्यांनी किती मस्तपैकी छान असं आकाशकंदीलचं डेकोरेशन केलं. असं काही नसतं, घरं ठेवण्याच्या हातावरती असतात बरं का. सुंदर दिसण्यापाशी म्हणजे असं बंगलाच पाहिजे ना असं काहीच नसतं. गावरान कोंबड्या तर लय त्यांच्या इथं.
मग सुनबाईला खूप आवड आहे माझ्या.
हो का? कोंबड्या बघा खुराड्यामध्ये कशा, या कोंबडीला अंड द्यायचंय आणि तिला पलंगावरती जायचं. जाऊ दे ना ग आता ज्योती, आता आलोय ना आम्ही बाहेर. अंड कुठं देते ही कोंबडी? फक्त दिवाणवरती अंड देते. तिला जायचंय कवाची तरफडा चाललाय तिचा.
तिला गादी आवडती खूप.
गादीवर अंड द्यायला आवडतं का?
तिला गादी खूप आवडती माहिती का.
आणि तिला अशी सवय कोण लावली होती?
सोन्याचं अंड आहे आमचं, सोन्याचं.
<laughs> आता चालली बरं का. आता बघा घरात जाईना, आता घरात जाईन बघा तिची मज्जा.
आमच्या बिछाण्यामध्ये ना सोन्याचं अंड निघत बर का.
हा
बिछाण्यामध्ये सोन्याचं अंड निघतं आमच्या.
बिछाण्यामध्ये सोन्याचं अंड निघतं बरं.
हा
तुम्ही सोन्याचं अंड आहे ना चांदीचं करून नाही टाकत.
हा
सगळ्या आहे ना त्यांच्याकडे 86 का कितीतरी कोंबड्या येतं, पण आता ते चरायला गेले तर.
हा, ते गेले चरायला आता. आता इथे फक्त 4, 5, 6 कोंबडे आहे आणि बाकीचे गेले चरायला.
हा मी आयडिया कोण दिली ती कोंबड्या पाळायची?
हे आम्हाला का, आम्ही आमच्या पहिल्यापासून आहे. आमच्या फार बाप आईपासून वडिलांपासून सगळ्यापासून आहे.
हा का, परंपरा तुम्ही चालवली, तुमची सून चालवून, तुमची नात सून चालवून.
परंपरा चालू आहे आता आमच्यावाली. हा हा, नात सून चालवीन, सूनबाई चालवीन, मुलगा चालवीन.
हां हां हां
आता आमचे सगळेच घरातले लोक आहे ना, सगळेच कोंबड्याच हे करताय आता.
हां. मी पण घेते ना त्यांच्याकडून ट्रेनिंग, मी पण करते ना.
हा, करा ना तुम्ही पण.
फक्त आहे ना वास नाही आला पाहिजे ना.
वास नाही येत आणि काही नाही येत.
जे ते खरंच वास नाही येत ना.
2-3 दिवस तुमच्या नाकात वास बसत.
साफसफाई.
अगं पण आपल्या नाकात वास बसन. इथं पान तापवायला आहे का?
हा, इथं पाणी तापत.
हे अंडे वगैरे उकडायला बर का, अंडे वगैरे उकडायला.
वातावरण बघा त्यांच्या इकडचं किती भारी. हा अंडे वगैरे उकडायला तुम्ही शर्ट घालून येणार होते ना.
हा,
आता लय सुशिक्षित बोलू राहिल्या.
हे अंडे वगैरे उकडतो आम्ही इथं. ते आमचे पिणारे खाणारे लोक येतात ना पिण्याला, मग त्यांच्यासाठी हा देतो ना आम्ही.
हा म्हणजे उकडलेले अंडे का?
हा. काही बाजरीच्या भाकरी वगैरे लागलं तर हे कोंबडी बिमडी भाजून काढतो त्याच्यामध्ये.
जाते ते कॉमेडी करू राहिल्या, मजाक मजाक मध्ये बोलताय. गाय बघा कशी पोरगी का पोरग आहे का हे? पोरगी का? काय नाव तिचं?
तिचं नाव मती.
काय मथी?
हा.
हे असं काय नाव ठेवलं?
आम्हाला मथुरा आहे, मथुरा.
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 आमचे पोरं मध्ये राणी.
ए बघू राहिली ग मथुरा म्हणल्यावरच.
हा, मथुरा चाल.
राणी, अ राणी
आवडती.
काय
हा ओ काय? हा
तू कुठच्या कुठं नेल्या? ही बाई ही नाही ना ग गावरान कोंबडी, ती पण
हा, गावरान. तिचे पक काढले ते कोंबड्याने.
म्हणजे.
नवीन नवीन आणली होती ना, त्याला नवीन कोंबड्याने मारलं.
हा तुला सगळं आवराव सावरावून जावं लागत आहे ना. घोसाळे पाहिजे का कसे आता सांग? घोसाळे असं जास्त लावायचे ना ग, एवढं पटांगण आहे तर.
आता आलंय ते सगळे संपल्यावर त्याचं सीझन आलं.
अगं नाही जास्त वेळ लावायचे ना, म्हणजे असं म्हणते. मांडवच करायचा डायरेक्ट. कोंबड्या रोपं नसते ठेवत, झाडं नसते ठेवत आहे ना.
नाही नाही, अजिबात नाही.
ह्यांच्या इकडचं वातावरण लय छान आहे बरं का. फुल तांब्याला आलो होतो आम्ही, आज पहिल्यांदाच आलो होतो त्यांच्या घरी इतक्या वर्षातून. आहे ना ग? पहिल्यांदाच आले का दुसऱ्यांदा ग? नाही ग, असं वाटतं पहिल्यांदा आले होते.
पहिलं समजून घ्या ना.
हा राव, पहिल्यांदाच. आणि त्यांचा वाळूचा बिझनेस आहे, वाळूचा ट्रॅक्टर बघितला
आमचा नाही बिझनेस.
हाय ग.
दिवाळीला काय काय बनवलं?
झोका बी भारी आहे ना.
आणलं त्यांनी.
आई तर आणलं होतं बाई दिवाळीला. काय
दिवाळीला काय काय बनवलं म्हणलं?
बनवलं नव्हतं बाई मी, दुखण्यामुळे वैतागून गेलं घरीच, आयतच आणलं होतं.
हा ना, आम्ही केले होते शंकरपाळे, शेव, चिवडा, लाडू,
हा मग सारी दुनियाच करते ती. म्हणलं वेगळं काय केलं होतं का काय?
बर्फी. पण आम्ही घरी बनवलं, तुम्ही विकत आणलं, आम्ही घरी बनवलं.
हा हा का? आम्ही दुखण्याने वैतागलो त्याच्यामुळे.
हा ना.
म्हणून तर आले होते, म्हणलं जरा सकून बघा. आत्या म्हणलेले आहे तर हाई सकून पाहणार कुणी.
तू आता मी येते, थांब,
बर का?
हा
मी येते कामावरून.
तसं नाही काही बरं का अक्का, त्या बाई मागं पण गडबड होती ना बर का?
हा हा
कोणच्या?
त्या बाई मागं नाही का ती होत्या वर्षी काय करणार डायरेक्ट बहिणी, डायरेक्ट मंगळवार नाही का आपला
हा हा
मंगळवारी पण हे चालतं ना.
बर का?
अयो मग आता किती वाजले? तुम्ही काय म्हणे येईन ती?
हा, थांब ना, 6 वाजे पण थांब ना.
6 का 5चे 6 झाले का लगेच?
हा तर येईन ना ती, येईन ना, थांब ना. मग आता काल यायला पाहिजे कधी परत
असंच म्हणल्या मागाशी थांबून धरलंय आणि आता म्हणते 6, आधी 5 म्हणल्या.
ते येते तर येते. 5 म्हणले होते, पण मग आधी तर बरीच आहे 5 वाजता येईल, चक्कर टाकून पाहायला लावून मग आता
अरे
मी चालले आता.
कुठे?
तिला काम आहे, तिला नका मागं
हा ती
ए, मी काय
लागो.
कामाला चालली आहे ना गणू इथं.
म्हणतो अक्का, ए मी काय म्हणतो दादा, अरे ते मंगळवारी मस्त टेन्शन नाही राहणार ना.
हा हा,
वहिनीला मंगळवारी आणलं तर भारी काम होईल ना. सकाळी सकाळी आता संध्याकाळी बाई येते की नाही गॅरंटी काय तुम्हाला?
मग सकाळी येशील का लवकर मंगळवारी?
मग तिथे काय गॅरंटी?
घरी असते कधी
हा मंगळवारी लवकर या दिवशी सकाळी,
मग
नाही तर असेच.
नाही तर संध्याकाळी जरी आली निवांत तरी चालेल.
हा
चहा घ्या, चहा
संध्याकाळी जरी आली चालेल. 5-6च्या पुढून कधी येतो
चहा चहा.
आता तुम्ही तर म्हणल्या 5ला येते ती.
येते, पण मग तिचं काम चालू आहे त्याच्यामुळे लवकर येते नाही काय माहिती. त्याच्यामुळे
दवाखाने करून करून वैताग आला हो त्याच्यामुळं.
काय होतं तुला?
पाय आणि कंबर आणि पाठ लई दुखती. पोरांना पण हेच प्रॉब्लेम, तिघांना पण हेच असं दुखणं आहे नुसतं.
हा ना, चिकन गुन्हा झालेला आहे ना पहिला तुला झालेलं आहे का?
कुणाला?
बाई आता दिवाळी झाली का 15 दिवसांनी माझ्या मागचं कंबर आहे का पूर्ण जाम झालं होतं, हात पाय नुसती दुखायची.
हा हा
पोर आहे ना,
मला पण तिथं
मग
मी आखी बामची बाटली वापरली तरी मला फरक पडणार गुण आहे ना.
जे नाही ते औषध केलं मी, जे नाही ते सगळं सगळं करून पाहिलं, सगळं
बाई
मग नाहीच होय.
नाहीच फरक पडत.
हा ना,
दवाखान्याचा नाही पडत, देवाधर्माचं केलं त्यो नाही पडत.
बरोबर आपण पाहू तुझ्याकडे मग सांबत सांबत असली तर
पोरं कटाळे होते मला, ते म्हणते काय मम्मी मला पाय दाबायला लावते नुसतं सारखे झोपून राहायचे मी. तुम्ही कामावरून आले का झोपून घ्यायचे.
म्हणून झेंडूबामच्या बाटलीन फरक पडला होता का मग?
कायच काय नंतर बरं झालं 15 दिवसांनी.
ऑटोमॅटिक
नाही सगळ्यांनाच झालं होतं आता ते
हा मी 500 500 पावाच्या गोळ्या खाल्ल्या तरी फरक नाही.
बाई दिदीच्या नवऱ्याला.
चक्कर यायची, डोकं असं गणगण व्हायचं आणि एक पूर्ण अंग हात पाय दुखायचं उजव्या बाजूला.
दुखण्याचं काय असतं माझी मला माहिती, मी लय वैतागले. आ फक्त एकच पर्याय राहिला, जीवच द्यायचा राहिलाय.
तिकडं बी काम धरलं होतं, म्हणलं सुटू नये म्हणून तिकडे जायचं सकाळी उठून कामाला, ते आज झोपून घ्यायची.
हा
मग काय करणार आहे?
नाही बाई, किती दुखलं आणि किती काय झालं तरी काम करावंच लागत.
बरं चला, आमच्या सासूबाईचं घर कसं वाटलं, अंगण कसं वाटलं? मला तर लय आवडलं बाबा.
छान वाटलं.
घरामधलं वातावरण पण आवडलं आणि दारामधलं पण आवडलं, आहे ना?
मग थांबत असे थांबतो.
कधी मी आणि घरी तुम्ही घरी चालल्या का?
मी येते जाऊ. हा, मी इकडे चालले कामावर चालले, येते मी.
मग जाऊ द्या मग, आता सगळेच चालले, मग मी कुठं थांबू?
मग तुला यायचं का तिकडे?
कुठं?
तुझी नंदा पीठ थांबायचं का तिथं?
नको नको.
दुकान आहे तिथे इथं.
जाऊ द्या, नंतर येईन परत. कोणत्या दुकानामध्ये?
ये इथं कपडे दुकान.
ओ इकडे या.
चल मग तिथं.
हा.
तिथं थोडी शिटिंग काढून घे कपडे दुकान.
नको, जाऊ द्या.
हा.
हे काळं बटन दाबा, काळं पांढरं बटन.
हे.
खालचं खालचं बटन.
हे.
जे ते दाब ग. आता कुठं बी घुसू राहिला, मला स्टिक हातात असल्यामुळे धरता आहे ना. बाय कर.
हे लावून.
हा. हे बघा, मी मगाशी म्हणलं होतं ना, ही कोंबडी अंड द्यायला घरात येते आणि तिला दिवाणावर अंड द्यायची सवय आहे. हे बघा, इथं अंड देऊन गेली. हा ग बाई, कशा इंटरनॅशनल कोंबड्या पाळल्या तू, अंडे द्यायला दिवाण. आणि हागायला कुठं संडास बाथरूमला जातात का काय?
हा, लाव बरं आता.
लय भारी कोंबड्यांना वळणं लावलेत गाड्या, काय खरं नाही.
हा, ये बघ, जाऊ जाऊ बाई कशी पुसू राहिली म्हणा घर.
घ्या. हे चहा घ्या.
ठेवा तिथं, ठेवा ना, घेते ना. बरं चला, मग परत एखाद्याला बोललेलं खोटं वाटतं म्हणून आहे ना, प्रूफ दाखवला डायरेक्ट.